नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हॉइस एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता पाचवी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला A write the rhyming words any two. Example run fun, boat, note, coat. कोणताही शब्द लिहू शकता तुम्ही. No, so, cook, book. B write the opposite words, for example big, small. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. Go, come, little, big, large, up, down. Question number one त्यातील C write down any three pairs of one many. One book, many books. One box, many boxes. One bat, many bats. Question number two A write meaningful sentence using the table below. Four marks. Any four. Example rain falls from the sky. खाली एक टेबल दिलेला आहे, त्या टेबलचा वापर करून कोणतीही अर्थपूर्ण चार वाक्य तयार करायचे आहेत चार गुणांसाठी. वाक्य पाहण्यापूर्वी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना आहे की जर तुम्हाला इतर विषयांचे पेपर आवश्यक असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत. द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनमध्ये सर्व पेपर इयत्तेनुसार आहेत. वाक्य पाहूया. Rain falls on the ground. Second, rain falls on the hill. Third, rain runs in the river. Fourth, a stone rolls down the hill. कोणतीही चार वाक्य तुम्ही तयार करू शकता. Question number two, match the pairs, four marks. Diagram दिलेले आहेत arrow, dot, square, rectangle, triangle. खाली स्प स्पेलिंग दिलेले आहेत, त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. Arrow, dots, square, rectangle, triangle. विद्यार्थ्यांनी यांच्या स्पेलिंग पण पाठ करायच्या आहेत. जोड्या इथे लावून दिलेल्या आहेत. Question number three, match the pairs, three marks. A group, B group. Teacher, chalk, board, duster, pen, computer. Cook, pots, pans, stove, knife, spoons. Tailor, scissor, tape, measure, Needle. त्यांच्या रिलेटेड वर्ड्स दिलेले आहेत, त्यांच्या जोड्या होत्या. Question number four, answer the following questions, two marks. Who live between the blacksmith and the carpenter? Answer, a minister. Second, who used a big hammer? Answer, the blacksmith used a big hammer. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.